नव नव ऐका की काय झालं, माझा मित्र रामभाऊ म्हणला वारीला जायचं. नको म्हणलो का आपला घास नव ती वारीला जायचा. जुन्या काळातल्या माणसांनी करू जाणं ते. म्हणला मी जाणार, जा म्हणलो. मग आता ही पोरं कोण वाऱ्या बिऱ्या करीत नाहीत, कशाला करतील? सगळी फॅशन स्टायलिश वागाय चालू आहे. माऊली एकच तेवढा का नाही आपल्याकडे प्रांत आहे, तेवढं संतांनी सांगून ठेवले, तेवढाच एक प्रांत आपला धर्म वाचवणार आहे. माझं काय म्हणणं होतं, एक माऊली मला म्हणले अण्णा लय आपदा होती जाताना, काय करा माहिती आहे काय माऊली, त्यासनी काय गरज नसती. फक्त काय करा तुम्ही, जर कोण वारकरी बिरकरी कशात संकटात सापडला, त्याच्या पोटावटाला काय नसलं, त्यात थंडी झाली, तर त्यासनी तेवढी कनी सढळ हातानं मदत करा. ती काय रोज रोज तुमच्या दाराला येणार नाहीत, एक इंजेक्शन झालं ते आपली निघून जातील, तेवढी मदत करा, बाकी काय नाही आहे. मग आमचा गडी म्हणला मी जाणार, याला उरपाडा करून ते दवाखान्यात टाकला, इष्टीनं परत आला. याला झेपलं नाही ते. अरे झेपलं कसं ते, उठला सुटला वारकेला गेला तसं नसतंय, त्याला दोन तीन दिंड्या करायला लागत्या, तवा होतंय ते वारीचं. चला पाऊले चालती पंढरीची वाट.